नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या फेब्रुवारी 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती घेतो आहोत. म्हणजे नवीन वर्षातला हा दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहे, या महिन्यामध्ये उत्तम गोष्टी आणि कुठल्या गोष्टींची घ्यायची आहे काळजी, हीच माहिती घ्यायची आहे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेतो आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, हे आम्ही नेहमी सांगतो बरं का मंडळी, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात हे विसरून चालणारच नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे ढोबळ जाणवायला अनुभवायला मात्र मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपण माहिती करणार आहोत. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपण कोणती साधना उपासना करू शकता, अगदी साधी सोपी. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या कर्क राशीसाठी कसं राहणार आहे आणि 1 ते 9 मुलांकाचं या वर्षासाठी काय असणारे योगदान जन्मतारखेनुसार ही माहिती अवश्य घ्या. सगळे व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. वर्षाचं नियोजन करायला निश्चित चांगली मदत मिळेलच, त्यामुळे ते व्हिडिओ अवश्य पहा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा फेब्रुवारी 2024 मधला महिना आपल्या राशीसाठी. या महिन्याच्या सुरुवातीलाच काही शुभकारक ग्रहयोग म्हणजेच 5 तारखेनंतर 7व्या घरात येणारा पंचम स्थानाचा अधिपती ग्रह मंगळ हा व्यापारी वर्गाला अत्यंत अनुकूल आणि लाभदायक राहणार आहे. व्यावसायिक लाभासाठी आणि व्यापारातील नवीन कामासाठी, नवीन धाडस करण्यासाठी, विशेष करून जी मंडळी electronic, pharma, medical, travels and tourism, publication, social networking, पत्रकारिता, मीडिया अशा क्षेत्राशी व्यवसाय करतायत, त्यांचा संबंध आहे, त्यांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, अधिकचं भांडवल गुंतवण्यासाठी, व्यापाराची आपली कक्षा वाढवण्यासाठी नवीन संधी मिळण्याचा योग राहणार आहे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात. यासाठी काही सरकारी योजनांचा लाभसुद्धा आपण घेऊ शकाल. त्यासाठी योग्य सल्ला आणि सरकारी मदत, सरकारी क्षेत्रातली मिळणारी मदत, वरिष्ठ अधिकारी वर्गाकडून मिळणारी मदत, तसे राजकीय वर्तुळातून सुद्धा साथ मिळेल. तांत्रिक क्षेत्रामध्ये सरकारी योजनांचा लाभ आणि कामाचं टेंडर मिळवण्यासाठी आपण अवश्य आग्रही राहून आपले प्रयत्न वाढवू शकता. अर्थात शनिग्रहाची पनवती सुरू असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मात्र संयम ठेवूनच कामाची योजना आणि अंमलबजावणी करायची हे मात्र बिलकुल विसरायचं नाही.
बऱ्याचदा शनीच्या साडेसाती आणि पनवतीच्या काळामध्ये केलेलं काम जे असतं ते वेळेत यशस्वी होईल याची शक्यता आणि शाश्वती थोडी कमी असते. परंतु कामासाठी जे काही आपण घेतलेले प्रामाणिक कष्ट ते कधीच वाया जात नाहीत. परिणाम उशिरा का होईना पण मिळतातच. तसाच हा महिना आहे. तेव्हा अवश्य सकारात्मक विचार ठेवून आपल्या या शुभकारक ग्रहयोगांचा लाभ मात्र अवश्य घ्या. हा कालखंड विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अनुकूलता दाखवतोय, कारण पंचम स्थानावरून उच्च शिक्षणातले यश पाहिलं जातं आणि हा कालखंड बुध व रवी, मंगळ, गुरु या ग्रहांच्या शुभ अंमलाखाली येतो आहे. विशेष करून engineering, accounting, banking, medical, pharma अशा क्षेत्राशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी याच मंगळ ग्रहाचं शुभ योगदान कर्मस्थानासाठी सुद्धा अनुकूल असल्यामुळे हाच कालखंड नोकरदार मंडळींना सुद्धा आर्थिक लाभाचा आणि चांगल्या यशाचा राहणार आहे. मंगळ आणि गुरु या ग्रहांचा शुभयोग सातव्या आणि दहाव्या स्थानातून होत असल्यामुळे आपल्या कार्याचा गुणगौरव होण्याची संधी सुद्धा याच काळात मिळताना दिसेल. कारण सप्तम आणि दशम, सातवं आणि दहावं ही दोनही घरं पत्रिकेतली कुंडलीमधली केंद्रस्थानं म्हणून ओळखतात. या ठिकाणी ग्रहांचे शुभ परिणाम हे वाढीव प्रमाणामध्ये मिळतात. शुक्र ग्रहाचे शुभ परिणाम या महिन्यात सहाव्या आणि सातव्या घरातून मिळत राहतील, ज्यामुळे आपले आर्थिक प्रश्न काही प्रमाणात का होईना पण कमी व्हायला मदत होईल. तर काही नवीन आर्थिक उत्पन्नाचे स्रोत वाढताना दिसतील. जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी अवश्य हा महिना आपल्याला साथ देईल, तेव्हा अवश्य आपण वसुलीसाठी प्रयत्न करू शकता. आपल्या प्रयत्नांना मात्र यश मिळेपर्यंत सोडायचं नाही. बुध, रवी, मंगळ ग्रहांचं सातव्या घरातून सुरू असलेलं गोचर भ्रमण वैवाहिक जीवनामध्ये आनंद, समाधान आणायला मदत करेल. तर 14 तारखेपासून आठव्या घरामध्ये येणारा रवी जोडीदाराच्या आरोग्याविषयी थोडी चिंता निर्माण करताना दिसतोय, तेव्हा अवश्य काळजी घ्या. या काळामध्ये प्रवास आणि हवेतील बदल आरोग्याच्या समस्या जोडीदाराच्या संदर्भात वाढवू शकतो, तेव्हा योग्य डॉक्टरी सल्ला घेऊनच ठेवा. आपल्या स्वतःच्या आरोग्याचा विचार केला तर या संदर्भात वात आणि कफ विकार याकडे लक्ष द्यायचं आहे संपूर्ण महिन्यात. तसेच त्वचेचे विकार, इन्फेक्शन, ॲलर्जी, गॅस प्रॉब्लेम याकडे गांभीर्याने पाहावं लागणार आहे. सांधेदुखी, हाडांच्या जुन्या समस्या या काळात पुन्हा डोकं वर काढताना दिसतील. 20 तारखेनंतर राशी व स्थान बदल करून आठव्या घरात येणारा बुध ग्रह सरकारी कागदपत्र, महत्त्वाची सर्टिफिकेट, सरकारी दस्तावेज, लायसन्स वगैरे अशा कामाकडे दुर्लक्ष करणं आपल्याला थोडं महागात पडू शकतं. तेव्हा ही सगळी कामं 20 तारखेपूर्वी अवश्य नजरेखालून काढा. काही त्रुटी असतील तर भरून काढा आणि योग्य ती पूर्तता करून ठेवा, म्हणजे अडचणी नंतर वाढणार नाहीत. विवाह इच्छुक मंडळींना शुक्र व गुरुग्रहाची साथ या महिन्यात जोडीदाराचा शोध घेण्यासाठी शुभ आहे. ज्यांचा विवाह जुळवण्यात अडचणी येत आहेत त्यांनी कुठल्या उपासना कराव्यात, मंत्रसाधना कराव्यात, विवाह जुळवताना काय घ्यायचे काळजी, कुंडली पाहताना अशा विषयांचे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी खाली त्यांची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य पहा.
संततीचा निर्णय घेण्यासाठी हा महिना योग्य राहील, अवश्य विचार करू शकता. मात्र डॉक्टरी सल्ला घ्यायला विसरू नका. या महिन्यामध्ये मंगळ आणि शुक्र या ग्रहांची साथ आपल्या राशीला उत्तम असल्यामुळे भूमी, भवन, वाहन हे योग लाभदायक राहतील. विचार करत असाल तर अवश्य संधी घेऊ शकता. थोडे प्रयत्न वाढीव पद्धतीने करू शकता. जमीन जुमला आणि सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्याला विशेष लाभाचा राहणार आहे. मात्र व्यवहार दुसऱ्या पंधरवड्यात करणार असल्यास कागदपत्रांची तपासणी मात्र पहिल्यांदा प्राधान्याने करून घ्या. अर्धवट कागदपत्र असल्यास गुंतवणूक मात्र बिलकुल करू नका. 20 तारखेपर्यंत बुधग्रहाचं सातव्या घरातील गोचर भ्रमण कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त परदेश दौरा घडवण्याचा योग आहे, अवश्य लाभ घेऊ शकता. हा कालखंड इम्पोर्ट आणि एक्सपोर्टच्या कामासाठी काम करणाऱ्या मंडळींना उत्तम आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं आहे आमच्याकडून आणि आपल्या कुंडलीमध्ये काय बरं रहस्य दडलेलं आहे आपल्याबद्दल त्याची माहिती घेण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज फक्त करा की आम्हाला माहिती द्या, तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल कसं केलं जातं मार्गदर्शन. त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. आणि हे कुंडली मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी संपर्क नंबर 9892156163 थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटचा विचार केला तर banking, pharma, finance, engineering, electronic, IT, chemical हे सेक्टर उत्तम आहेत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. काही नवीन स्क्रिप्टसुद्धा हाताला लागतील. अवश्य आपला अभ्यास जर वाढवताय तर काही नवीन चांगल्या स्क्रिप्ट मिळतील. शेअर मार्केटमध्ये नव्याने येण्यासाठी महिना अतिशय उत्तम आहे, अनुकूल आहे. तर नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा या महिन्यात बिलकुल हरकत नाही. तर म्हणजे ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली आपल्या राशीसाठीची स्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण माहिती घेऊया चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला काय सांगतंय. 6वा, 8वा आणि 12वा चंद्र येतो राशीला तेव्हा काळजी घ्यायची असते. ती घ्यायची आहे 6, 7, 10, 11 आणि 19, 20 या तारखांना. या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करणार असाल तर थोडं डोळ्यात तेल घालून व्यवहाराकडे लक्ष द्या. मानसिक शांतता ढळणार नाही याची काळजी घ्या. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तर चंद्राचं शुभभ्रमण 1 ते 5, 8, 9, 12 ते 18, 21 ते 29 या तारखांना उत्तम राहणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी, काही महत्त्वाच्या गाठीभेटी, काही महत्त्वाचे निर्णय, कागदपत्र यांचे व्यवहार करणार असाल तर या महिन्यातला एखादा दिवस आपण अवश्य निवडा. या महिन्यात शुभग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी महादेवाची उपासना मात्र वाढवायची आहे. रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप एक माळ तरी अवश्य करा. शिवलीलामृत 11वा अध्याय वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची या महिन्यासाठीची माहिती.
आपल्या Jyotish Kattaच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अतिशय उत्तम पुस्तक, शिवाय याचा वापर कसा करायचा याचीही माहिती संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी, भारतात कुठे असेल मागवायचं असेल तर 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक 7 ते 8 दिवसात मिळेल. आणि याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही करत असतो. शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध ही सुद्धा मागवायची असेल तर आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून, त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्याला तुम्ही भारतात कुठे असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी, असा होता या कर्क राशीचा फेब्रुवारी महिन्यातला प्रवास. मंडळी, हे सगळे व्हिडिओ आपण पाहतात त्याबद्दल अगदी धन्यवाद, परंतु हे वर्ष कसं जाणार आहे तो व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. 1 ते 9 मुलांकांची माहिती देणारे सेपरेट 9 व्हिडिओ केलेले आहेत. मुलांकानुसार वर्ष कसं राहणार आहे अतिशय सुंदर माहिती आहे, तो सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. हे नवीन महिना जो आहे, नवीन वर्षातला दुसराच महिना आपल्याला शुभ राहो, आनंदाचा राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर पुढच्या भागामध्ये सिंह राशीची माहिती घ्यायला विसरू नका. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.